हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
वरणगाव ऑर्डनन्समध्ये पर्यवेक्षक पदावर कार्यरत असलेल्या 48 वर्षीय इसमाची सख्ख्या भावानेच प्लॉट विक्रेत्याची बॅट फेकून हत्या केली. ही धक्कादायक घटना बुधवारी दुपारी 12:15 वाजेच्या सुमारास घडली. प्रदीप जयसिंग इंगळे, वय 48, हा अशाच एका बोटीत आहे. दरम्यान हा खून मयतीचा सख्खा भाऊ आणि वरणगाव आयुधातून काडतुसे चोरीच्या गुन्ह्यातील संशयित सतीश जयसिंग इंगळे याला अटक करण्यात आली. वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी येथील रहिवासी क्वार्टर क्रमांक 44 मध्ये आर्थिक आश्वासनाखाली मारला गेला. प्रकारशी मध्य प्रदेश. प्रदीप जयसिंग इंगळे हा रिअल इस्टेट एजंट होता आणि वरणगाव कारखान्यात पर्यवेक्षक म्हणून नोकरीला होता. बुधवारी ड्युटी सुटल्यानंतर दुपारी जेवणासाठी घरी आल्यानंतर भाऊ सतीश इंगळे यांच्याशी वाद झाला. यावेळी प्रदीप इंगळे यांचा लाकडी बॅटने वार केल्याने व शेवग्याच्या जखमेमुळे त्यांचा मूळ गावी मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी 2:15 वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार भुसावळ येथील पोलीस उपअधीक्षक कृष्णा पिंगळे, वरणगाव येथील सहाय्यक निरीक्षक भरत चौधरी, उपनिरीक्षक गांगुर्डे, उपनिरीक्षक सुशील सोनवणे, हवालदार संदीप बनसोडे, सुखराम सावकारे, होमगार्ड राम चौधरी, महेश चौधरी आदींनी धाव घेतला. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर सेमिनार हेमंत तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमच्या King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.